Ambernathच्या स्वामीनगर परिसरात नाल्याशेजारी कचरा जाळला जात असून यात थर्माकॉलच्या बॉक्सला आग लावली जात असल्यानं धुराचे मोठे लोट निघतात. दररोज लावल्या जाणाऱ्या या आगीमुळे शहरात वायू प्रदूषण होत असून या आग लावणाऱ्यांवर पालिकेनं कारवाई करण्याची आवश्यकता आहे. मटका चौक परिसरात अनेक अनधिकृत फळ विक्रेत्यांनी दुकानं थाटली असून त्यांचे फळांचे थर्माकॉलचे बॉक्स स्वामीनगरच्या नाल्याशेजारी टाकून पेटवले जातात. त्यामुळे अनेकदा उड्डाणपुलावरही धूर पसरतो. शिवाय शहरात मोठं वायू प्रदूषणही होतं. त्यामुळे अनधिकृत फळ विक्रेत्यांवर कारवाई न करणाऱ्या पालिकेनं किमान हा कचरा जाळणाऱ्यांवर तरी कारवाई करावी अशी मागणी होतीये. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.